पहिला आमचा माणिक गेला, त्याच्यानंतर बावरे गेला, आता जोकर गेला. सोन्याचे गुण आहेत त्याच्यात
हा.
उज्जैनमध्ये. जोकरचा झालाय, खूप दुःख घटना आहे, काही बोलू शकत नाही. मला धक्क्यावर धक्के 3 लागले.
किती गाड्या राहिल्या आपल्या मागाशी म्हणला तुम्ही?
आपल्या 3 राहिल्या गटाला.
तीन कुठल्या कुठल्या?
सर्जाची राहिली, शिवची राहिली आणि बादशाची राहिली.
बस एक चांगला बोलतोय दादा, आता त्याच्याबद्दल काय बोलायला?
आज डावीनी पला गट काढला जुगार बरोबर चोराडे.
हा. आता जोकर झालं त्याच्याबद्दल काय बोलायला अचानक?
जोकरचा झालाय, खूप दुःख घटना आहे, काही बोलू शकत नाही. मला धक्क्यावर धक्के 3 लागले. हे 8 महिने 3 धक्के चांगले मोठे लागले. पहिला आमचा माणिक गेला, त्याच्यानंतर बावरे गेला, आता जोकर गेला.
हे अचानकच घडत गेलं ना दादा. माणिकची वय होतो म्हणून
8 महिन्यात खूप मोठा मला धक्का लागलेला आहे शेत.
बैलगाडी क्षेत्र जीवनाशीच आहे ना.
हा,
सोन्याबद्दल काय सांगाल? सोन्या कुठे आहे काय?
सोन्या मुंबईला आहे, ते रश्मिताई आहे, रश्मिता ताई तिच्या घरी आहे.
हा हा
जरा गोठ्याचं काम चालू आहे आणि तिची इच्छा होती का माझ्या घरी यावं बैल, कारण बिचारी दूध घेऊन दूध ती फ्री आणतो बैलासाठी, सोन्यासाठी, आणि स्वतः घेऊन येणार किंवा तिला टाइम नसत तर ती स्वतः तिकडे घेऊन येणार. नंबर बैल पलत उज्जैन एक नंबर मध्ये सोन्याची, एक नंबर मध्ये सोन्या पलत, तसं उज्जैन एक नंबर मध्ये पलावा ही प्रत्येकाची इच्छा आहे आणि माझी पण इच्छा आहे. आणि सेम सोन्याचे गुण आहेत त्याच्यात
हा
उज्जैन मध्ये. आता बैलाला लिटर लिटर भर दूध बाहेरचा असा गिरगाईचा चालू केलाय,
आणि तो बऱ्यापैकी रिकामाच असतो ना, फ्रीली खेळतो बिळतो थोडं.
खेळतो वगैरे, पण बाई बापागत रागीट आहे सोन्यागत.
हा, सोन्यागतच.
कुठला त्यांनी बसायच्यापासनं उभा राहायचा, कानापासून सर्व तेच हे करत.
ते व्हिडिओ बघतो तुमचे चिरंजीवचे, ते मस्ती बिस्ती करताना ते पण म्हणला लय रागीट आहे ना.
हा, लय रागीट आहे लय.
सोन्याचा आता काय फक्त फेराच नाही एखादा असं एखाद्या मैदानात आवरून जिथं बोलवलं जातं तिथं.
आता रोज चालवायला बैल आहे तिकडं, 2 टाइम चालवतात ते.
हा हा
आणि बैल म्हणजे बऱ्यापैकी जो जो त्याला आजार होता पायांचा, त्याच्यापासनं खलील ड्रायव्हरनी बऱ्यापैकी बैल कव्हर केलाय आयुर्वेदिक औषधात.
हा हा. पण आता रिटायर टू रिटायर एखादा फेरा फक्त माणसाच्या इच्छेसाठी आहे ना.
फेरे भेटतील आता 27 तारखेला, पुढल्या महिन्यात जुलैला आहे ना, 27 तारखेला मैदान आहे, तिथं उत्कृष्ट अशी गाडी पलताना दिसेल.
हा, तेच ना, 50-50 नावाचं मैदान.
हा, त्या सोन्याच्याच नावात आमचे सहकारी मित्र, माझे बंधू राहुल गोरे यांनी तो बोलतो मी प्रत्येक वर्षी मैदान घेणार त्याच्या नावात, आणि
हा बरोबर.
म्हणजे प्रत्येक वर्षी वेगवेगळे संकल्प करून आणि सर्वांना विचारून चांगल्यापैकी मैदान घेणार बैलाच्या नावात. आणि त्यांनी यावर्षी अजून काहीतरी वेगळी संकल्पना केली. दादा तुम्हाला बोलतो मी येईन तेव्हाच तिथे मी सांगेन, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल.
वेगळं काहीतरी नवीन आहे ना.
हा.
तुम्हाला पण ही वेळ नाही आता. आता कुठल्या बैलांना जास्त बिनजोड खेळणार आहे मुंबईला आता आपल्या कुठल्या वासरू बिसरू काय नवीन?
नवीन 3 वासरं आहेत. शिव आहे, छोटा सोन्या आहे, परत बादशाह आहे आणि सर्जा आहे.
हा हा, चालूच आहे त्यांची आता, म्हणजे बिनजोड जेव्हा पावसाळा संपला तिथे चालू झाले.
ते तर चालू झाल्यावर बिनजोडला दिसतील मग.
त्यांच्याबद्दल काय बोलाल? मगाशी काय म्हणला, वय पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रात तुम्ही जिथं बाहेर राहिला ते पहिलवानांच्या घरी का?
पैलवानांच्या घरी जेव्हा मी वयाच्या 11व्या वर्षी, म्हणजे आता मला 42 रनिंग आहे, म्हणजे मी 30 वर्ष झाली.
हा बरोबर.
पहिल्यांदा मला विजय नाना आमचे, जे आमचे आधारस्तंभ विजय नाना पाटील यांच्याबरोबर मी लहानपणापासून सहवासात आहे. कुठे पण जायचं असला, कारण माझ्यावर प्रेम होता लहानपणापासून, कुठे पण जायचा होता लहानपणापासून त्यांच्या मोटरसायकलवर बसून फिरत होतो.
हा हा,
आणि पुसेगावच्या मैदानाला आम्ही कमीत कमी 7 ते 8 वर्ष यांच्याच घरी राहिलेलो आहे.
अरे वा.
हा ना, आज पण रात्री पण त्यांची इच्छा होती का 4-5 वर्षापासून मला सांगत, तू घरी चल, घरी चल, आपल्या मोठा घर आहे राहायला, सर्व आहे, आता पहिलेसारखा नाही बाळा आपला, बरं चला येतो मी तुमच्या घरी राहायला. आणि काल त्यांच्या इथं मुक्कामी होतो. आणि सर्वात आहे ना पहिला पेडगावचा मैदान अतिशय सुंदर काल पार पडला ओपनचा, आणि उत्कृष्ट अशा सर्व गाड्या नंदी पळाले आणि जे फायनलला पात्र झाले किंवा सहभागी झाले या मैदानात, त्यांच्यासाठी सर्व बैलगाडी मालकांना हार्दिक शुभेच्छा आहेत.
हा, आज.